आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभू.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज भारतातल्या सगळ्यात उंच मंदिरामध्ये, ज्याचं नाव आहे बाबा तुंगनाथ. पंचकेदारमध्ये येणारं हे स्थान आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आपण हे अतिप्राचीन असणारं भगवान महादेवांचं मंदिर या ठिकाणी आपण बघू शकता. भगवान तुंगनाथ हे अत्यंत सुंदर मंदिर आहे.
लगे हुए हैं, दान पात्र वही डाला है, आगे
या मंदिरामध्ये आपण बघू शकतो, या आहे माता पार्वतीचं मंदिर, या आहेत माता पार्वती. या ठिकाणी विविध देवतांचं सुद्धा स्थान आहे, आपण बघू शकतो.
चलो भैया, मौसम खराब होने वाला है, भारी बारिश की संभावना है, आप लोग जल्दी जल्दी अपना गंतव्य स्थान के लिए
या आहे भैरवनाथ यांचं मंदिर.
मौसम खराब हो चुका है, भारी बारिश की संभावना है,
खूप सुंदर हे ठिकाण आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे भारतातील सर्वात उंच ठिकाणी जे आहे पंचकेदार. आपण बघू शकता त्या ठिकाणी आहे गणपतीचं मंदिर आणि वरती आहे भगवान पंचकेदारांचं मंदिर. हर हर महादेव. आओ आओ आओ. मित्रांनो, आज आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत या आजी. खरं म्हणजे वरती श्वासोच्छ्वास घेणं सुद्धा खूप अवघड आहे. माताजी, आप कहाँ से हो?
दिल्ली से.
दिल्ली से. इतनी दूरी पे आए हो आप, आपको कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है,
भगवान जी का दर्शन हो गए? कैसा लगा ऊपर जाके?
बहुत अच्छा लगा.
आनंद मिला?
हाँ,
अच्छा, आपकी उम्र कितनी है?
Eighty
Eighty one.
Seventy nine
अरे यार,
एटी की होने वाली हूँ.
बहुत बढ़िया. हर हर महादेव.
हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, मी pradeeppekhale. आपण चारधाम यात्रेसाठी निघालेलो आहे. आपण जात आहोत बाबा तुंगनाथ येथे. तुंगनाथ हे जगातील सर्वात उंच शिवमंदिर आहे. रुद्रप्रयाग जिल्ह्यातील हे मंदिर उत्तराखंड राज्यातील पंचकेदार मंदिरांपैकी एक आहे. तुंगनाथ पर्वत अलकनंदा व मंदाकिनी नद्यांचे खोरे मानले जाते. हे शिखर तीन हजार सहाशे नव्वद मीटर म्हणजेच तब्बल बारा हजार एकशे सहा फूट उंचीवर असून त्यांना शिखरांचे देव असेही म्हणतात. हे मंदिर सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी बांधलेले असून अर्जुनाने त्याची पायाभरणी केली तर सर्व पांडवांनी हे मंदिर बांधलेले आहे. हे मंदिर उत्तर भारतीय स्थापत्यशैलीत बांधलेले आहे. एका वेळी दहा माणसे आत दर्शन घेऊ शकतात.
जगभरातील गिर्यारोहकांसाठी तुंगनाथ म्हणजे एक पर्वणीच आहे. तुंगनाथ मंदिराचा खरा अर्थ चंद्राचा दगड. पौराणिक कथेनुसार चंद्राने येथे तपश्चर्या केली तर पांडवांनी गोहत्या व ब्राह्मण हत्याचे पाप फेडण्यासाठी भोलेनाथांच्या चरणी लीन झाले. भगवान शंकरांचे आवडते स्थान म्हणजे काशी. पांडव येथे त्यांचे दर्शन घेण्यासाठी गेले असता भगवान पांडवांच्या दुष्कृत्यांवर नाराज होऊन हिमालयामध्ये निघून गेले. पांडवही त्यांच्या पाठीमागे आले. पांडव गढवाल हिमालयात गेले त्यावेळी भगवान शिवांनी बैलाचे रूप घेतलेले होते. भीमाने डोंगरावरती जाऊन बघितले तर महादेवांनी घेतलेले रूप त्यांच्या लक्षात आले. भीमांनी त्या बैलाचे पाय धरले, त्यावेळी बैल सरळ जमिनीच्या आतमध्ये घुसले व गुप्त झाले. त्यानंतर बाहेर निघताना पंचकेदार म्हणून ते निघाले. आपण जर बघितलं तर केदारनाथ येथे कुबड आहे, तुंगनाथ येथे हात आहे, रुद्रनाथ येथे चेहरा आहे, मदमहेश्वर येथे नाभी आणि पोट आहे, तर कल्पेश्वर येथे केस दिसून येतात. अशी ही तुंगनाथांची कथा सर्वश्रुत आहे. आपणही जर या ठिकाणी यायचे ठरवले तर साधारण सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यात आपण यावे. हिमालयातील बर्फ आणि येथील निसर्ग आपल्याला भरभरून बघायला मिळेल. खऱ्या अर्थाने भोलेनाथांचे भक्त या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. जगभरातील पर्यटकांचा ओढा हा तुंगनाथांकडे असतो, म्हणून आपणही नक्कीच या ठिकाणी भेट द्यावी हीच सर्वांची इच्छा. हर हर महादेव, जय भोलेनाथ. नमो पार्वती पते, हर हर महादेव.
हरो हर पाप साप विशापतम.